टणटण वाजलं, मटण शिजलं.
मी केलं 10 किलो मटण. सगळा व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी माहिती देतो काय कसं झालं. तर भय काय म्हणते बघा.
ते डॉक्टर साहेब आमच्या दुकानात कधी व्हिडिओ काढत नाही.
तर मित्रांनो, माझा लहान भाऊ अक्षय, त्याचे लग्न झाले. प्रियांका आणि अक्षयची जोडी बघा. यांचं लग्न झाल्यानंतर हा मटणाचा जेवण असतो गोंधळानंतर, तो मी आणि आईने मिळून केला. नेहमी अगदी 100 लोकांपर्यंत जेवण मी स्वतः बनवतो आणि आईचा केलेला मसाला अगदी उत्तम असतो.
सच्चिदानंद परदेशी शेफ आज सुक्क मटण बनवत आहे. टणटण वाजलं, मटण शिजलं.
आईने पाणी काढून घेते.
चुलीवरचं मटण शिजत आहे.
यात
एकदम चुलीवरचं मटण, 10 किलो मटण. आणि रस्सा काढण्यात येत आहे.
माझी मावस बहीण अश्विनीचा आवाज बॅकग्राऊंडला आहे.
कोथिंबीर ह्याच्यावर टाका झाल्यावर आणि झाकून ठेवा. मीठ बघ आता.
मास्टर शेफ को टेस्ट को दो, म्हणजे मैं रिव्ह्यू दूंगी.
थांब की एक उकडी येऊन दे. आईला पाहिजे तसं मीठ चरचरीत लागतं तिला. अजून घातलेलंच नाही मीठ आहे आपण.
अशा पद्धतीने पंक्ती वाढत चाललेल्या, सगळ्यांना जेवण वाढलं, सगळ्यांनी वाहवा केली आमची. धन्यवाद, भेटू पुढल्या भागात.